चोपडा येथील नगरपालिकेच्या मागील परिसरात सुरू असलेल्या कुंटणखान्यावर चोपडा पोलिसांच्या पथकाने 20 रोजी छापा टाकला. या कारवाईत एकूण 60 महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून कुंटणखाना चालवणाऱ्या 11 महिलांविरुद्ध चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. मिळालेल्या माहितीच्या आधारावर शहरातील नगरपालिकेच्या पाठीमागील परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या कुंटणखान्यावर चोपडा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, शहर पोलीस ठाण्यातील निरीक्षक मधुकर सावळे व ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमालकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकाने कारवाई केली. पथकाने सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास छापा टाकला. यात जिल्ह्यासह परराज्यातील 60 तरुणी आढळून आल्या. तर कुंटणखाना चालवणाऱ्या 10 महिलांवर चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. दरम्यान पोलिसांनी कुंटणखान्यावर धाड टाकली त्यावेळी एकही गिराईक नव्हते. पोलिसांनी 5 दलाल, 10 मालकीन महिलांसह 60 महिलांना ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले होते. या परिसरात पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, नेपाळमधील तरुणी वेश्या व्यवसायासाठी आणल्या जातात अशी चर्चा आहे. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.